महाविद्यालयात जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला अडवून मला तुझा नंबर दे अशी बतावणी करून वारंवार त्रास देणाऱ्या युवकाची मुलीने भर रस्त्यावर त्याची पिटाई केली. पिटाई केल्याचे दृश्य भर रस्त्यावर अनेकांनी बघितले. ही घटना धामणगाव रेल्वे तालुक्यातील शास्त्री चौकात घडली. वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी युवकाला ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले. महाविद्यालयात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला अडवून तुझा नंबर दे अशी छेडखानी करणाऱ्या एका युवकाची मुलीने भर रस्त्यावर त्याची चांगलीच पिटाई केली. हा प्रकार amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील शास्त्री चौकात घडला.
बढ़िया मार भाई को मार.
अल्पवयीन मुलगी नेहमीप्रमाणे 2 ऑगस्टला धामणगाव रेल्वे येथील महाविद्यालयात जात असताना जुना धामणगाव येथे असलेल्या रहिवासी युवकाने अल्पवयीन मुलीला अडविले. अखेर मुलीचा पारा वाढल्याने भर रस्त्यात युवकाची चांगलीच पिटाई केली. त्याचवेळी तिने वडिलांना फोनवर माहिती देऊन तात्काळ बोलावून घेतले. मात्र तोपर्यंत युवक हा तेथून पसार झाला. अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी तात्काळ दत्तापूर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी युवकाविरोधात BNS प्रमाणे कलम 78(12) अंतर्गत गुन्हे दाखल करून ताब्यात घेतले.